नमस्कार, RR न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. न्यू इंग्लिश स्कूल ज्युनियर कॉलेज कुंभोज या विद्यालयामध्ये महावाचन चळवळ अंतर्गत विद्यालयातील विद्यार्थ्यांचे ग्रंथालयातील पुस्तकाचे महावाचन घेण्यात आले. यावेळी विद्यालयाचे ग्रंथपाल श्रीमती LR Bhatle यांच्या हस्ते परमपूज्य डॉक्टर बापूजी साळुंके, संस्थामाता सुशीलादेवी साळुंके व श्री स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी त्यांनी ग्रंथालयातील विविध पुस्तकांची माहिती सांगितली व विद्यार्थ्यांना वाचनासाठी पुस्तके उपलब्ध असल्याचे सांगितले. यावेळी विद्यार्थ्यांच्याकडून वाचन करून घेण्यात आले. RR न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.
साळुंखे, समर्पिता सौ शिल्पा भोसले. डॉक्टर बापूजी साळुंखे यांच्याबरोबर भटकंती, कधी सातारा, कधी रुकडी, कधी कोल्हापूर तर कधी बेळगाव माहेरी, अशा विंचवावरचे बिराड घेऊन फिरणाऱ्या सुशीलाबाईंची मानसिकता धान थोडं असलं तरी मन सुपावडं असलं पाहिजे या वृत्तीने त्या संसार करीत होत्या. डॉक्टर बापूजी साळुंखे यांच्या संसाराला कधी म्हशीची धार काढ, कधी कोंबड्या सांभाळ, तर कधी दूध डेअरी जाऊन दूध विकायचे. लंकेची पार्वती असा संसार करणार. परंतु त्यांनी ना बापूजींची तक्रार केली ना कधी मागण्या केल्या. हाताला आणि पोटाला चटके बसले तरी कधीही त्यांच्या चेहऱ्यावरची प्रसन्नता ढळली नाही. शिल्पा भोसले यांनी त्यांच्या संसार चालवण्याच्या या पद्धती अनेक करून चित्रणे या आठवणींच्या आलेखात केली आहेत. बहिणाबाईंच्या शब्दात डॉक्टर बापूजी साळुंखे आणि सुशीलाबाईंच्या दाम्पत्य जीवनाचे वर्णन करायचे तर, नवरा नवरी ग कशी नाते, तेच पाणी ग वणी जाते, वणी फुलल्या जाई जुई, मोहरलिया अंबराई.